फांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती यूट्यूब चॅनलवरती करतो मनापासून स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जुलै महिन्यात कांदा उत्पादक कास्तकार बांधव आता शंभर टक्के होणार या ठिकाणी मालामाल. कारण जुलै महिन्यात मोदी सरकारमुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. पण इथं प्रश्न उद्भवतो की जुलै महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात मोदी सरकारमुळे कांद्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी पाच हजार पार. तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर करा. आणि आपण सर्वजण लाईक करता, शेअर करता, परंतु सबस्क्राईब का करत नाहीत मला माहीत नाही, म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता मोदी सरकारमुळे जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. पण प्रश्न उद्भवतो की जुलै महिन्यात असं काय होणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला मोदी सरकारमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के पाच हजार पार होताना दिसू शकतो. तर चला मग कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असणारी ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता व त्यांना शंभर टक्के जुलै महिन्यात मालामाल करणारा व्हिडिओ ही असणारी संपूर्ण अपडेट या ठिकाणी समजून आणि जाणून घेऊया. मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच हजार पार मोदी सरकारमुळे का होणार, कसा होणार ते प्रथम समजून घ्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर दिवाळीनंतर आपल्याला माहीत आहे की बिहारच्या निवडणुका आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात वाढला तर याचा तोटा सरकारला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकार याची योजना बनवत आहे की आपण बिहारच्या निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी केला आणि बिहारची निवडणूक त्या ठिकाणी लागली आणि हाच कांदा विक्रीसाठी आणला तर अशा माध्यमातून कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के नियंत्रणात राहील आणि जर कांद्याचा भाव नियंत्रणात राहिला तर आपल्याला बिहारच्या निवडणुकीत कसल्याही प्रकारचा फटका या ठिकाणी बसणार नाही. याला अनुसरून मोदी सरकार आता आपल्याला जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे. परंतु मोदी सरकारने कांद्याची खरेदी केली तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्याचा मार्ग या ठिकाणी जुलै महिन्यात होऊ शकतो मोकळा. त्याच्यानंतर विचार केला तर मोदी सरकार बांगलादेश हा आपल्या शेजारी असल्यामुळे जुलै महिन्यात बांगलादेशला कांदा निर्यात करण्याचा ऐतिहासिक महानिर्णय घेऊ शकते आणि याच्यामुळे सुद्धा मागणी पुरवठ्यात जबरदस्त गॅप निर्माण होऊन कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात होऊ शकतो पाच हजार पार. तिसरं महत्त्वाचं कारण बघितलं तर मोदी सरकारने ऑपरेशन सिंधू लॉन्च केले. याच्यामधील एक महत्त्वाचा घटक म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी. याच्या अनुसरून सिंधू जल करार जो होता तो मोदी सरकारने सध्या रद्दबातल ठरवला. यामुळे पाकिस्तानला पाणी मिळत नाही आणि त्यामुळं पाकिस्तानकडून जुलै महिन्यात जो कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात होत असायचा तो निर्यात होणार नाही. यामुळे आपण जर बघितलं तर मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयांमुळे जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव या पद्धतीनं होऊ शकतो आता पाच हजार पार. याबद्दल तुमचं काय आहे मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला वाटतंय का की मोदी सरकारच्या निर्णयांमुळे कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात होऊ शकतो पाच हजार पार? तुम्ही या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. मला वाटतं व्हिडिओ आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक वेळ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सदर. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार.